हा दुतोंड्या गांडुळासारखा पक्ष आहे. ज्या ज्यावेळी मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये आले त्या त्यावेळी त्यांची भाषा वेगळी होती. ते अगदी हीन शब्दात त्यांच्याबद्दल बोलत होते. ही भाषा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऐकायला हवी होती, असंही राऊतांनी म्हटलंय.
भारतीय जनता पक्ष हा दुतोंड्या गांडुळासारखा पक्ष आहे. जेव्हा जरांगे पाटील इथे आले तेव्हा त्यांची भाषा वेगळी होती. ती कोणत्या प्रकारची हीन दर्जाची भाषा होती, ही भाषा एकदा नरेंद्र मोदी यांनी ऐकायला पाहिजे. मराठा समाज बांधवाच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाचे नेते कोणती भाषा वापरत होते याचं चित्रण मोदींनी ऐकलं पाहिजे आणि पाहिलं पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.